नमस्ते, आज आपण करूया घोसाळ्याची भजी. हे पातळ पातळ त्याचे स्लाइस करून घेऊयात. बघा, अशा पद्धतीने सगळे कापून घेऊयात. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे असंच ह्याला लावून सगळ्याला असंच एक मिक्स करून ठेवायचं थोडं. हे बघा, असं सगळ्याला लावून ठेवायचं हळद आणि नमक. भांड्यामध्ये एका बेसन पीठ घेऊयात आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं त्यामध्येच, पाव चमचा ओवा, पाव चमचा धनिया पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, हळद पहिली टाकलेली आहे म्हणून थोडी टाकायची, आणि 2 चमचे लाल तिखट. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. हे बघा, ह्याच्यातमध्ये थोडं 1 चमचा तेल टाकायचं. तेल टाकलं ना की सोडा टाकायची काही गरज नाही, म्हणून 1 चमचा तेल टाकून द्यायचं आणि हे सगळं मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी टाकायचं. आता हे बघा, हे स्लाइस केलेत ना, ह्याच्यामध्ये डीप करायचे आणि हे असे सोडायचे. बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं तळून. आतपर्यंत बारीक गॅसवर हे ठेवलं ना की आतपर्यंत ते शेकले जाते. मोठा गॅस केला ना तर काय होतं, बाहेरून लाल होणार आणि आतून कच्चंच राहील.